लय मजबूत भीमाचा किल्ला, भीमाचा किल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. अरे किल्ल्यावर जर केली चढाई, घ्यावं समजून झालंच नाही. अरे किल्ल्यावर जर केली चढाई, घ्यावं समजून झालंच नाही. लावून छातीला जय भीम बिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. लावून छातीला जय भीम बिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. आणि त्याच बाबासाहेबांच्या विचाराने आज आपण मुंबईपर्यंत हा लॉंग मार्च घेऊन चाललोय. आम्हाला न्याय मिळावा, आमचा हक्क आम्हाला मिळावा, कारण की बाबासाहेबांच्या नावासाठी आज आम्ही जिवंत आहोत आणि बाबासाहेबांचं नाव जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही बाबासाहेबांचे विचार जिवंत ठेवू. म्हणून तुमच्यासाठी म्हणायचं वाटतंय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. धन्यवाद. जय भीम सगळ्यांना.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
एक भीमा कोरेगावचं ऐतिहासिक गीत या ठिकाणी गाव अशी सर्वांची.
जे तुमच्या आमच्या काळजावर नाव आहे तो इतिहास आहे ना. आज आपला हा लॉंग मार्चचा इतिहास संबंध महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर या लॉंग मार्चची चर्चा आहे आणि हाही इतिहास आहे. म्हणून त्या काळात आम्ही कसे लढलो, आमचे शूरवीर लढले. शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येती भीमराव, काळजावर कोरलय नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलय नाव आमच्या भीमा कोरेगाव. स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, त्या बाजीरावाच्या सैनिकाला पडले एक एक भारी, डोळ्यामधली आग भडकली, कोरेगावी हो धडकली, गेला आपल्या बाजूनी डाव, काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
चला म्हणाले, चला म्हणाले, गाडी चालू. बोल बोल, आनंद आनंद काय.
पांदान हळदी कुंकान गाशीन, अन सोन्याचं पांदान हळदी कुंकान गाशीन, माझ्या भीमाचा प्रसाद. प्रसाद म्हणजे काय रेवड्या वगैरे काही नाही. प्रसाद म्हणजे बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचा आम्हाला दिलेला जो लढा आहे तो पुढे नेण्याचा मानस आमचा आहे. म्हणून हा प्रसाद आम्हाला गावोगावी आज आपण लॉंग मार्चच्या माध्यमातून एकमेकांना जोडत आहोत. म्हणून हाच प्रसाद आम्हाला वाटायचा आहे बाबासाहेबांच्या विचारांचा. माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गल्लीन वाटीन नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद उभ्या गल्लीन वाटीन नागबाई. आहो भीम भीम करता भीम पिंपळाचं पान, आहो भीम भीम करता भीम नागिलीचं पान. असा कचेरी कोर्टात माझ्या भीमाला पहिला मान बाई, असा कचेरी कोर्टात माझ्या भीमाला पहिला मान ग बाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे वा, आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा, आंबेडकरी चळवळीतील नारी शक्तीचा, आंबेडकरी चळवळीतील भीम सैनिकाचा.
विजय असो.
अरे जय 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 भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळ व परभणी जिल्ह्याच्या वतीने निघालेला रमाई भीमाई सावित्रीच्या लेकींच्या लॉंग मार्च समितीतर्फे मी अजय देहाडे दादा यांना करतो की आपण आमच्यामध्ये नवचेतना निर्माण केली. निश्चितच आपल्या गावण्याची प्रेरणा ताकद घेऊन आम्ही मंत्रालय लगेच गाठतो. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम. चलो.
खरं तर मी धन्यवाद व्यक्त करेल आमचे कुंदन भाऊ लाटे आणि दीपक भाऊ निकाळजे, कारण की आम्ही तिघं इथपर्यंत पोहोचलो कुंदन भाऊमुळे. कालच आम्हाला रात्री यायचं होतं, पण काल थोडी अडचण होती, त्यामुळे आज कुंदन भाऊ म्हणले की आपल्याला भेट द्यायला जायचे, कारण कुंदन भाऊ एक असं नाव आहे शहरामध्ये आणि दीपक भाऊ, कारण प्रत्येक चळवळीच्या माध्यमातून आज बाबासाहेबांचे विचार जागत ठेवण्याचं काम सर्वच करतात. म्हणून या लॉंग मार्चसाठी तुम्हाला मुंबईपर्यंत अनेक लोक जुडत जातील आणि जुडत राहतील. आम्हीही येऊ. धन्यवाद.
क्रांतिकारी जय भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो भीम भगवान की अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे बोलो बोलो, अरे जय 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 भीम,
विजय असो. जय. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम. जय भीम.
ते
बाकीचे पाठवले नाही, हा, लगेच पाठवा बरं तुम्हाला.
लगेच चॅनल सबस्क्राईब करा त्यांच्या मोबाईल.
लगेच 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 लगेच.
हे येवला येथे काल आपल्या जे आपला लॉंग मार्च 18व्या दिवशी पाय पाय चालत असताना काल दिनांक 3/2/2025 रोजी क्रांतीभूमी येवला येथे आपण पोहोचले असता तेथील सर्व भीमसैनिक आपल्याला जे उपस्थित राहिले, आपल्या सोबत आले, तिथं जेवणाची सोय केली. त्यामध्ये सर्वांचं नेतृत्व करणारे आंबेडकर चळवळीतील माझे सहकारी आंबेडकरवादी नेते सन्माननीय योगेश दादा यांनी अतिशय चांगली व्यवस्था केली. त्याबद्दल परभणी जिल्हा आंबेडकर चळवळ व लॉंग मार्च समितीतर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
क्रांतिकारी जय भीम.
जय भीम. क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.